नमस्कार. आजचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये मी बोलणार आहे की तुम्हाला जर शुगर क्रेविंग म्हणजे गोड खाण्याची इच्छा होत असेल आणि ती काहीही केल्या कंट्रोल होत नसेल तर काय केलं पाहिजे. मी चार अशा गोष्टी सांगणार आहे, त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमची गोड खाण्याची इच्छा नक्की कमी होईल. सो बऱ्याच जणांना डायबिटीस हा आजार असतो, त्यामुळे शुगर क्रेविंग होत असते, पण खूप जणांना डायबिटीस नसला तरीही गोड खाण्याची खूप इच्छा होते. आणि प्रत्येकालाच माहिती आहे की शुगर जास्त खाल्ल्यामुळे किंवा गोड पदार्थ जास्त खाल्ल्यामुळे शरीराला त्याचा खूप त्रास होऊ शकतो. इनफॅक्ट पुढे जाऊन मेजर आजारही होऊ शकतात. म्हणून गोड खाणं जे आहे ते टाळलं पाहिजे आणि जर तुम्हाला क्रेविंग असेल किंवा खूप गोड खाण्याची इच्छा असेल तर ती कमी झालीच पाहिजे. सो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे बघा, कारण ह्या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी मी सांगितल्या आहेत त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्की तुम्हाला फायदा होईल. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी होलिस्टिक डॉक्टर, न्यूट्रिशनिस्ट आणि कॉस्मेटॉलॉजिस्ट आहे. मी पीचट्री क्लिनिक पुणेची फाउंडर आहे. सो बघा, जी गोड खाण्याची इच्छा आहे किंवा शुगर क्रेविंग आहे, खूप जणांना वाटतं की ते नॉर्मल आहे आणि जर बॉडीला गोड खावंसं वाटतंय तर आपण खाल्लं पाहिजे. पण कधीतरी असं तुम्हाला वाटणं हे नॉर्मल आहे, पण तुम्हाला सतत क्रेविंग होत असेल, स्पेशली खूप जणांना जेवल्यानंतर म्हणजे प्रॉपर जेवण झाल्यानंतर पण गोड खाण्याची इच्छा होते, असं तुम्हाला होत असेल किंवा कधीही तुमचा मूड लो असेल, तुमची झोप व्यवस्थित नाही झाली तर कधीही गोड खाणं किंवा जंक फूड खाणं अशी इच्छा होत असेल तर ते नॉर्मल नाहीये आणि ते कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे. बरेच जण दिवसभरातून खूप अतिप्रमाणात गोड पदार्थ खातात, म्हणजे चहा एकतर खूप वेळा पितील किंवा जे काही स्वीट्स असतात ते खात असतात किंवा काही ना काही गोड पदार्थ दिवसभरातून कंटिन्यू खात असतात, कारण क्रेविंग एवढी जास्त असते की ती त्यांना कंट्रोल होत नाही. म्हणूनच काही अशा गोष्टी आहेत त्या तुम्ही फॉलो करू शकता. सो पहिले तर आपण जाणून घेऊया की गोड पदार्थ खाल्ल्यामुळे काय होऊ शकतं. जेव्हा पण आपण काही खातो तेव्हा आपली बॉडी इन्सुलिन रिलीज करते, म्हणजे स्पेशली आपले पॅनक्रियाज जे आहेत ते इन्सुलिन हा हॉर्मोन रिलीज करते, जेणेकरून बॉडीतली ब्लड शुगर जी आहे ती नियंत्रणातच राहिली पाहिजे. पण जेव्हा आपण खूप जास्त प्रमाणात कार्बोहायड्रेट्स खातो, स्पेशली शुगर, कारण प्रत्येक जेव्हा अन्नपदार्थ आपण खातो त्यातल्या शुगर लेवलनुसार बॉडीला इन्सुलिन जे आहे ते रिलीज करावं लागतं आणि तुम्ही गोड पदार्थ जर जास्त प्रमाणात किंवा सतत खाल्ले तर मग बॉडीला इन्सुलिन सारखं सारखं रिलीज करावं लागतं आणि जेव्हा हे इन्सुलिन सतत रिलीज होतं तेव्हा जो प्रॉब्लेम होतो त्याला म्हणतात इन्सुलिन रेझिस्टन्स. म्हणजे बॉडीने सतत इन्सुलिन बनवून बनवून काय होतं, इन्सुलिन काम करणं कमी करतं आणि मग शरीराला खूप जास्त प्रमाणात इन्सुलिन बनवावं लागतं, म्हणून डायबिटीज सारखे आजार होतात. म्हणजे एका वेळेला जाऊन बॉडीमध्ये ब्लड शुगर जी आहे ती नियंत्रणात येणं कमी होतं. खूप जणांना असं वाटतं की मला शुगर क्रेविंग तर आहे, मी गोड पदार्थही खूप खातो, पण मला डायबिटीस तर नाही आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम आहे, मी ते खाऊ शकतो. पण फक्त डायबिटीसच होतो असं नाही आहे, जास्त प्रमाणात शुगर खाल्ल्यामुळे बाकी प्रॉब्लेमही होतात. सो इन्सुलिन रेझिस्टन्स हा प्रॉब्लेम होणारच आहे जे लोक जास्त शुगर घेतात किंवा जास्त गोड पदार्थ खातात.
तर इन्सुलिन रेझिस्टन्समुळे महिलांमध्ये हॉर्मोनल इम्बॅलन्स, इव्हन पुरुषांमध्ये पण हॉर्मोनल इम्बॅलन्सचा प्रॉब्लेम होतो. त्यासोबतच किडनीचे आजार म्हणजे किडनीचं फंक्शन कमी होतं, युरिक ॲसिड वाढतं. त्यानंतर लिव्हरचे आजार, फॅटी लिव्हर डिझीज किंवा लिव्हर सिरोसिस असे आजारही होऊ शकतात. त्यानंतर ओबेसिटी म्हणजे वजन वाढणं, बेली फॅट वाढणं असे आजारही होतात. आणि ओव्हरऑल बॉडीमध्ये खूप थकवा जाणवतो, बऱ्याच न्यूट्रिशनची कमतरता होऊ शकते. तर असे खूप सारे आजार जास्त प्रमाणात शुगर खाल्ल्यामुळे होऊ शकतात. डायबिटीज हा आजार हाय कार्बोहायड्रेट, हाय शुगर किंवा रिफाईंड जे कार्बोहायड्रेट्स असतात, रिफाईंड शुगर असते, यामुळेच होतो. तर तुम्हाला हा आजार होणं फ्युचरमध्ये टाळायचं असेल आणि ऑलरेडी डायबिटीज हा आजार असेल आणि खूप शुगर क्रेविंग असेल तर ह्या चार गोष्टी तुम्ही फॉलो करा. पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे प्रोटीन रिच डाएट. सो बघा, शुगर क्रेविंग कशामुळे होते? प्रोटीन्स कमी खाल्ल्यामुळे. सो म्हणूनच तुम्हाला जे तुमचा ब्रेकफास्ट आहे तो प्रोटीन रिच असला पाहिजे. तुम्ही कुठल्या ना कुठल्या प्रकारचा प्रोटीन्स तुमच्या ब्रेकफास्टमध्ये ॲड करा आणि त्यासोबतच बाकी मील्समध्ये पण थोडंफार प्रोटीन्स असलंच पाहिजे. सो तुम्ही ब्रेकफास्टमध्ये स्प्राउट्स, जे डाळींचे डोसे आहेत ते खाऊ शकता, इडली डोसा जो आहे ते खाऊ शकता, नट्स, सीड्स किंवा पनीरचे काही पदार्थ आहेत ते तुम्ही खाऊ शकता. असे बरेच ऑप्शन्स आहेत जे तुम्ही तुमच्या ब्रेकफास्टमध्ये घ्या आणि ब्रेकफास्टमध्ये गोड पदार्थ खाणं टाळा. त्यानंतर दुसरं जे आहे ते म्हणजे हेल्दी फॅट्स घेणं. बरेच जण काय करतात, लो फॅट डाएट फॉलो करतात. त्यांना असं वाटतं की मी फॅट खाल्ल्यामुळे माझं वजन वाढेल आणि कार्बोहायड्रेट्स किंवा गोड पदार्थ ते खातच राहतात पण फॅट्स खात नाही. पण तुम्हाला माहिती आहे का लो फॅट डाएटमुळे काय होतं? तुम्ही जर तुमच्या आहारामध्ये अजिबातच स्निग्ध पदार्थ किंवा फॅट्स घेत नसाल तर एक हॉर्मोन आहे, त्याला एन्डॉर्फिन असं म्हणतात. सो एन्डॉर्फिन्स हे फील गुड हॉर्मोन्स आहेत. म्हणजे आपल्या शरीराला एक ते चांगलं जे फिलिंग असतं ते या हॉर्मोन्समुळे मिळतं. आणि फील गुड हॉर्मोनच कमी झाल्यामुळे आपल्याला सतत डिप्रेस वाटतं किंवा काहीतरी मग चांगलं खावंसं वाटतं आपला मूड चांगला करण्यासाठी. आणि जेव्हा पण हे एन्डॉर्फिन्स कमी होतात तेव्हा युजली खराब खाण्याची इच्छा होते, म्हणजे जंक फूड आहे किंवा गोड खाण्याची इच्छा होते, कारण त्यावेळेला ॲटलिस्ट ते खाल्ल्यामुळे आपल्याला बरं वाटतं. सो हेल्दी फॅट्स घेणं खूप गरजेचं आहे, ज्याच्यामुळे एन्डॉर्फिन्स म्हणजे फील गुड हॉर्मोन जे आहेत ते रिलीज होतात आणि मग गोड खाण्याची इच्छा किंवा जंक फूड खाण्याची इच्छा पण खूप कमी असते. आणि जे हेल्दी फॅट्स आहेत ते म्हणजे नट्स, सीड्स, त्यानंतर अंडी, मासे, तूप या ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये चांगले फॅट्स असतात. सो तुमचा पूर्ण जो आहार आहे त्याच्यामध्ये जवळजवळ 20% तुम्हाला हेल्दी फॅट्स घ्यायचे आहेत. हेल्दी फॅट्समुळे बरेच फायदेसुद्धा बॉडीला होतात. स्किन चांगली राहते, आपल्या ब्रेनचं फंक्शन, आपल्या बोन्ससाठी पण आपल्याला हेल्दी फॅट्स हवे असतात. सो रेग्युलरली तुम्ही हेल्दी फॅट्स घेत राहा, जेणेकरून जी शुगर क्रेविंग आहे ती कमी होईल.
त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे ओव्हरऑलच तुम्हाला गोड पदार्थ कमी खायचे आहेत. जर तुम्ही फ्रूट ज्युसेस घेत असाल, रिफाईंड शुगर घेत असाल किंवा जे स्वीट्स आहेत म्हणजे मिठाई आहे त्या अशा गोष्टी जर तुम्ही रेग्युलरली घेत असाल तर ते तुम्हाला कमी केलं पाहिजे. कारण काय होतं, जेव्हा पण तुम्ही गोड पदार्थ खाता तेव्हा रक्तामध्ये साखरेची पातळी जी आहे ती वाढते, म्हणजे सडनली खूप जास्त वाढते आणि तेवढ्याच सडनली कमी पण होते. आणि जेव्हा पण रक्तामध्ये साखरेची पातळी कमी होते तेव्हा आपल्याला परत साखर खाण्याची इच्छा होते. म्हणून खूप जणांना असं वाटतं की मला लो शुगरचा प्रॉब्लेम आहे आणि मला साखर खावीच लागते, पण लो शुगरचा प्रॉब्लेम पण होतो जास्त प्रमाणात साखर खाल्ल्यामुळे. शुगर स्पाईक अगदी अशी असते म्हणजे पूर्ण वाढते आणि इमिजिएटली कमी होते. पण जर तुम्ही हेल्दी फॅट्स आणि प्रोटीन्स हे सगळे व्यवस्थित घेतले तर शुगर अशी स्पाईक होणार नाही, तुमची शुगरची लेवल एक मेंटेन राहील आणि तुम्हाला गोड पदार्थ खाण्याची इच्छा होणार नाही. त्यामुळे असा विचार करू नका की मला लो शुगरचा प्रॉब्लेम आहे त्यामुळे मला साखर खाल्लीच पाहिजे. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे स्ट्रेस कमी करणं. कारण बऱ्याच वेळा काय होतं, स्ट्रेसमुळे किंवा झोप व्यवस्थित झाली नाही तर शुगर क्रेविंग होते. कारण ह्यामध्ये सुद्धा बॉडीला एक रिलॅक्सेशनसाठी किंवा एक चांगलं फील करण्यासाठी गोड पदार्थ आणि जंक फूड खाण्याची इच्छा होत असते. इनफॅक्ट जेव्हा शरीरामध्ये स्ट्रेस वाढतो तेव्हा स्ट्रेस हॉर्मोनही वाढतो आणि त्याला कॉर्टिसॉल म्हणतात आणि या कॉर्टिसॉलमुळे गोड खाण्याची इच्छाही जास्त होते. सो स्ट्रेस कमी करण्यासाठी तुम्हाला बऱ्याच गोष्टी केल्या पाहिजेत, जसं की रेग्युलरली योगा, मेडिटेशन करणं, त्यानंतर झोप व्यवस्थित घेणं आणि एक अश्वगंधा म्हणून सप्लिमेंट आहे ते तुम्ही घेऊ शकता, ज्याच्यामुळे काय होतं स्ट्रेसही कमी होतो, झोपही व्यवस्थित लागते. तर ह्या गोष्टी तुम्ही फॉलो करा जेणेकरून तुमची शुगर क्रेविंग जी आहे ती कमी होईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्ससोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. सो मी माझ्या चॅनलवर असेच health related informative videos post करत असते. मला सुद्धा असे व्हिडिओ पाहायला आवडत असेल किंवा स्वतःच्या हेल्थची काळजी तुम्हाला घ्यायची असेल किंवा तुमचं आरोग्य व्यवस्थित कसं ठेवावं ह्याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.